सांगू काय तर सांगू नको म्हणायला हळूहळू इशाऱ्यात. काय सांगू नको, काय सांगू, काय सांगू नको म्हणजे मम्मीला काय सांगायचं नाही, काय सिक्रेट सांगायचं नाही मम्मीला, काय तर लपवायला मम्मीला, तुम्ही सांगू नको सांगू नको, मला इशारा करायला. तेवढ्यात मी ब्लॉग स्टार्ट केला. आता मम्मीला दाखवणार. Yes. तुम्ही पण या नाश्ता करायला, मस्त नाश्ता करतो. लवकरच एक भारी व्हिडिओ येणार आहे, आज पोस्ट होणार. सो तुम्ही लवकर बघा अजय बंगाळे यूट्यूब चॅनलला. हे आहे तुकडं राईस आणि थोडंसं हे काय म्हणते त्याला, बीट बीट. गाईज आता अतुल आणि दीदी चालल्यात सियाला आणायला आणि उद्या आषाढी एकादशी म्हणजे सगळ्यांचा उपास असते आपल्या घरात. तुम्ही पण करत असणार उपास. काय काय सांगू सांगू काय तर सांगू नको म्हणायला हळूहळू इशाऱ्यात. काय सांगू नको, काय सांगू, काय सांगू नको म्हणजे मम्मीला काय सांगायचं नाही, काय सिक्रेट सांगायचं नाही मम्मीला, काय तर लपवायला मम्मीला, तुम्ही सांगू नको सांगू नको, मला इशारा करायला. तेवढ्यात मी ब्लॉग स्टार्ट केला. आता मम्मीला दाखवणार. दोघं लाय घातलं थांब. वा वा झोपेत दिसायला लागलं. अजून तोंड धुतलं की नाही त्यांनी? हा मग असं का झोपेत दिसायला? काही तर झोपायला भांडी घासत. हा आता पेणार आहे आम्ही. आज अनन्याने सगळे सुट्टी दिली घरासाठी, चकाचक आहे की नाही. आज जरा सगळं घासून विसून काढलंय आणि कट्टा बिट्टा लय शेवाळ झालं ना. तारचा आणायचा फक्त, नरम तार असतात तसला, मग ते पाय लगेच घासतंय. काय तर काय होतंय लवकर निघत नाही ती. आणि पाऊस पडतोय कंटिन्यू, त्यामुळे शेवाळ शेवाळ होते ना, मग पाय घसरते. त्यामुळे आज जरा क्लीनअप करायचं काम सुरू होतं. इकडं आता चहा सुरू आहे. तर गाईज बघा, हे आता जस्ट झोपून उठल्यात दोघं जण आणि ह्यांनी कारनामा काय केलाय बघा. हे गादीवर पाणी पिताना पाणी सांडले विहाननं. हे विहान, तुला खाली पिता येत नाही का रे पाणी? हा हा हे काय दीदी कुठला आता डायलॉग मारला लागला काय दीदी? डिचिक ताना म्हण. वा वा वा. तर काही चहा पण आलेला आहे आता मस्तपैकी गरम गरम चहा. ए आईस्क्रीम नको बे मला, ए आईस्क्रीम नको. ही आईस्क्रीम कोण खाते गाईस? असलं आईस्क्रीम कोण खाते रे? इकडे रे तुम्ही काय करायला?
भाजी निवडायला नाही, आत्ता आणल्या बाजारात.
शेतातली काय भाजी? हा चालले हेच लावले ना शेतात.
हो, शेपू लावल्या, पालक ही शेपू आहे, शेपू पण लावले आपण.
तर बाजारात ना ह्याला काय म्हणते शेपू. आता एकदा शेतात सुरू झालं भाजी मग काय आणायला लागत नाही असं आहे ना.
हा, आपल्या घरापुरता लावत राहायचं.
तो पण निघलं तर निघलं की नाही.
हा,
तर काय आत्ता बाजारात आणल्या, पण जसं शेतातलं आपलं सुरू झालं मग आपल्याला काय भाजी आणायला लागतच नाही है ना.
तेच की.
एक बाद एक येत जात आहे ना भाजी अशी लावायची, तशीच लावायची का म्हणजे ही भाजी निघली की दुसरी आली पाहिजे खायला, ती काढायची आधी दुसरी खायला पाहिजे.
ही काढली किती लावायची, ती असं लावत राहायचं बारबारी. हा हा, 15-15 दिवसाला, 15 दिवसाला हे करायचं.
हा असं जास्त ही करायची टप्प भाजीची आहे की नाही.
हम्म.
भाज्या निवडत निवडत
आता म्हणलं जरा आराम झाला, आता निवडून ठेवूया. अंधार झाले मी दिसत नाही.
अंधार झाला दिसत नाही. आणि इकडं काय स्टाईल मध्ये उभारल्या. हा Style. So guys, तर फायनली जेवायचं टायमिंग साठी विहान पण आलाय बघा. काय आलंय? पाहिजे खाऊ खाऊ पाहिजे हा भाजी. सो आज मस्तपैकी मम्मीने केले भाजी, कढी आणि सब्जी. हिंदी अर्ध, मराठी अर्ध. सो गाईज, तर चला आजचा व्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night. काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. Bye bye.